काल काय बोललो त्याला पण येऊ दे थांब.
भाई आता गाडी नव्हती, गाडी पेट्रोल नाही, मी करतोय.
हा नाही दोन. तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा काहीतरी विषय आहे, आज कुठंतरी बाहेर चाललो आहे आम्ही, काहीतरी आहे तर बघत राहा लास्टपर्यंत. काहीतरी आज आहे, रात्रीचा पण काहीतरी प्लॅन आहे म्हणून आज ब्लॉग चालू केला आहे. काहीतरी आहे, चला दाखवतो तुम्हाला काय आहे आज. चला मग बघत राहा लास्टपर्यंत. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा लोकांना. आपल्याला नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. कुठं आपण बाहेर गेलो का आपण ब्लॉग बनवत राहूया न. आपण निघूया आता, कुठंतरी चाललो आहे. घरातली सगळी फॅमिली आली, आपल्याला जायचं आहे बाहेर, तर काहीतरी प्लॅन आहे म्हणून आज ब्लॉग चालू केला आहे. निघूया आपण. चालू केली, आता निघूया आपण पटकन. मम्मी येते मागणं, माझा काय तयारी बियारी झाली, सगळा झाला आहे. तर मम्मी येते, मग मम्मी आली बसली का आपण लगेच निघूया जायला. कान्होबा देवाची इथं आज कान्होबा मंदिरात चाललो आहे. तर आज जेवण बिवण बनवायचं आहे. तर आता मम्मी येते, तर लगेच मी आता निघालो गाडी वाडी घेऊन. तर मम्मी येते तोपर्यंत सामान बिमान टाकून झालं आहे सगळं. चला मग आपण जाऊया आता डायरेक्ट. का ए का हुआ, किसका टेन्शन लेके बैठे हो? ओ भाभी. गाईज किती धुल आहे, नुसती धुलच धुल आहे.
हे आमचा हरिपाठ आणि हे भजनाशी गवलं बिवलं नाही ते या वाजता
आतमध्ये जायला रस्ता बघा कसा आहे, लय डेंजर आहे. गाडी चालवते बघा आता, धूल बघा किती आहे, धूल नुसती धूल आहे, नुसती धूल, काय दिसत नाही. बघा किती धूल आहे.
देव आहे कुठं?
दोन गाडी आहेत, एक समोर एक गाडी आहे, रिक्षा आहे आणि आपली एर्टिगा एक गाडी आहे बघा.
पार कुठं गेलो मांजरला का मासा ये मागं.
सही र कडक. मित्रांनो आम्ही आलोय कान्होबामध्ये आणि आमची गाडी पार्किंगला लागलेली आहेत. ही एक गाडी, ती एक गाडी आणि एक रिक्षा आहे. आणि सामान बघा, सामान ठेवलं आम्ही इथं आणि आम्ही चाललो देवलान दर्शन बघ दर्शन करायला. चला कोंबडा आणलाय ना, कोंबड्याला आता सोडू न लगेच त्याचा सगळी कातडी ते काढून त्याला बुजायला घेऊ. असा बघते बघ, आहे तुझा आज मटन चिकन. बघा असा फ्राय करून नंतर त्याला सोडून असा फ्राय करू जरासा. तर बघा असा कारू, तर बघा तो पूर्ण काराचा प्रॉपर मग पार्टी करायची. तिकडं बसली ना आता जेवायला, बस बरोबर केलं आहे. सावले भेटते मस्त पत्र्याची तिथं. इथं को कोंबडा आणल्यावर कापाला. ची मावशी फाट्या मारते. हां हां, भात भात शिजवला टाकलाय, भात भात होतोय. तो आला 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 बाहेर आला, बाहेर आला. लकडी माकडा, ही माकडा, हे माकड खाजवतय. ये मंकी बघ, मंकी. ही अरे पडेल, अरे पडेल, अरे पडेल, अरे पडेल, झाडेल खाली. हे काय खायला भेटलाय ना, चोर माग लागलाय खायला. खावरी ए मी नाही देणार.
देवाना आऊसच भेटला.
मला काय भेटलं मग? थांब हावरे. हे बघा या असा धर. हे बघा काय दिला, खाऊ दे. असं कशी गाढव,
माझे नाव माझं नाव काय?
डॉंकी, बारकादेवी, भार्गवी, बारकादेवी,
आताच मला दीदी बोललेले. हा, माझं नाव भार्गवी.
बारकादेवी, डोकरी. मित्रांनो इथं चिकन ग्रेव्ही झालेली आहे. चिकन ग्रेव्ही नाही, चिकन रस्सा आणि तिथं फिका रस्सा आणि इथं कांदा विंडा पूर्ण झाला आहे आणि पूर्ण तयार झालेला आहे. हे बघा बसायला घ्या, चला पटकन जेवण बिवण घ्या सगळ्यांनी. कुठं जागा भेटेल तिथं जेवायचं काय. आणि जेवायला काय आहे, मी आलो मंदिरात जाऊन बसायला. नाही तर जेवायला बघा काय काय आहे. उसळ आहे, हे चिकन आहे, रसा आणि सुका रसा, म्हणजे एक नंबर असं जेवायला पद्धतशीर बसलो दोन बाटल्या घेऊन. न माणसं अर्धी तिथं बसलीन, अर्धी वरती बसलीन. मी सावलीन आलो आहे आरामात. आता जेवण घेतो आणि तुम्हाला भेटतो काय ना काय काय होते अजून लास्टपर्यंत बघा तर अजून मजा येणार आहे. घेतो काय आता लगेच जेवतो, नंतर तुम्हाला भेटतो. आलेले आहे पूर्ण. आणि बघा एक रिक्षा निघाली आणि एक गाडी आमची निघाली, आमचा झाला पूर्ण. चला आता आम्ही निघालो घरी जायला. चला बाय बाय, गुड बाय.
हुशार हुशार. चला मग निघतो तुम्हाला घरी, आता घरी जाऊ घरी. बाय बाय गाय. चला तर मी आता फ्रेश नाही झालो, फ्रेश बिश होऊ न आरती करू बाबांची. आरती वरती झाली का मग आपण जाऊया बाहेर जत्रे. तर मित्रांनो आता आपलं सगळं झालं आहे, आरती बिरती झाली, सगळं रेडी बिडी झालं. आता आपल्याला पूर्ण रेडी झाले. वाजलेत बघा किती झाले, पावणे दहा. बिडी धुतली, आता लगेच आपण गाडी काढू आणि जाऊया आपण तिकडं. पोरांना दोन तीन जणांना घेऊ आणि आपण जाऊया जत्रेत. चला गाडी उडी धुतली, गाडी घेऊन जाऊ आपण आता. चला. नाही काल काय बोललो त्याला पण येऊ दे थांब.
भाई आता गाडी नव्हती, पण गाडी पेट्रोल नाही, मी करतोय.
हा नाही तुमचा ठरलेला काय, तिघ जण बोलतं गाडीवर जाणार काय पण करून.
दिसतंय का?
हा दिसतंय ब्रो.
तुझ्या गाडी कधी झालाय?
यो परशा, तो गण्या, हा वेदांत, यो उसवालाचा, ये यो उसवालाचा पोरगा.
कधी जाईल तुझ्या गाडी? अरे संध्याकाळ गाडी येईल, पोरी बशील मी.
काय रे ए, आमच्या पाठी येशीलच ना तू?
हा मग मग ब्रो बस काय, चला ना तुमच्या तेवढा करू शकतो
आमचीच पार्टी, आम्ही कुठे पण जातो.
एवढ्या अथर्व आता निघला इथं.
आपण तो नाही तो का तू कुठे आहे ते विचार कर.
अरे तो बसवणार नाही बोलतोय गाडीला.
तुम्ही. ते याय काय ठरवलेला चल.
अरे पार्टनरशिप मध्ये घेतली,
स्वतःची गाडी घेऊन येणार का घेऊन आले स्वतःची गाडी.
हा आता तुम घोडे
अरे
अरे पार्टनरशिप मध्ये घेतली त्यांनी.
चल. हा
ते तिघांची तिघ, आपण दोघा.
यो बोलला घेऊन येतो गाडी घेऊन ये, मी तू पण गाडी घेऊन आला.
काय प्लॅन झाला माहितीये का? तुझी गाडी तिघ आहेत, मग एक गाडी कमी पडत होती म्हणून मी गाडी घेतली.
काल झाला तुम्ही बोललो स्वतः गाडी घेणार आहे. मी बोललो आता तुम्ही फिक्स केला ना, तुम्ही फिक्स करा, आमच्या आम्ही जाणार. काय शुभ्या,
आथर्व गाडी स्कूटी घेऊन येतोय.
त्याचा फादर पिऊन होता ना,
आमच्या आम्ही जाणार बोललेलो ना.
बोल
आता घ्या अंगावर घेणार मी, काय पण होऊ दे.
त्याचा वापस पिऊन होता ना त्याचा.
कोणाचा
आता विषय काय झाला माहितीये का, काल मी बोलवतो शिस्तीन गाडी घेणार.
कोणाचा पोस्ट या परशाचा.
हा ते यांची काय कुजली तर मी घेणार माझे, तुम्ही तुम्ही नाही आलो तरी चालेल, माझी मी गाडी घेणार, असा यांचा झाला.
अरे तो आथर्व बोलतोय प्रेस,
बोलो चालेल, तुमच्या तुम्ही जा ना आमचा आम्ही जाऊ.
तो प्रेस व्हायला गेला घरी.
आता या, आता कोण कोण येते बघूया. मी बोललो का उद्या तुम्ही येणार माझ्याकडे, बोललेलो ना उद्या येणार. आता बघा म्हणजे असा विषय झाला, यांना मी सांगतोय चला मी हाय, फक्त सीएनजी टाका, फुकाट यायसाठी फक्त लय पुढं.
आहे ना, तूच आहे ना, तूच आहे. मग गाडी ठेवतो मी,
हा लय शाणे ना, फुकाट यायला कोण पण लगेच मागे येणार. त्या दिवशी बोललो याला, बोललो मी याला, मी
गावाला भरतो ना.
बोललेला बोललेला काल बोललेला
बोललो
काय काला जामून दिसते ना.
तुम्ही.
Control, control.
मी बोललेलो काय बोललो, मी बोललेलो यांना मी घेणार आहे, फक्त सीएनजी टाका. सीएनजी टाकायला पुढे नाही, गाडी भेटल्यावर लगेच येणार.
थांब थांब, मी बोललो का तुला सीएनजी टाकते? थांब, मी बोललो ना सीएनजी टाकते म्हणून, चल बरं तुझी गाडी काढ.
हा मग तुला बोललेलो, पण ही बघ,
मी एकटा बोललेलो ना, कोण दुसरा बोलला का? मी एकटाच बोललो सीएनजी टाकते चल बरं.
अरे पण ही रुबाबात बोलवती. मी बोलतो आमची गाडी आम्ही येऊ, तुला जायचं आहे जा. मी म्हणलं चालेल, आता आम्ही जाऊन दाखवतो, बरोबर ना?
तो सोड, मी बोल थांब थांब, मी बोललेलो ना तुला
बोले काय
हा
सीएनजी टाकते मी, चल म्हणून.
तू पण गाडी घेऊन येणार होतास, पलटू नको.
विषय बरोबर आहे का नाही?
मी तुला बोललो आधी.
तुम्ही ऐक, मी विचारलेला जावाचा सोबत,
डायरेक्ट इकडे जिमचे आपले बस स्टॉपचे तर सगळेच आहेत, सगळेच आहेत ये.
मी बोललो सोबत जायचा, ते हे बोलले नाही, तर रुबाबात बोलायला लागले आमच्या आम्ही गाडी घेऊन आम्ही जाऊ. म्हणलं, जा आता तुमचं तुम्ही, आमचा आम्ही जाऊ, आमची गाडी आम्ही जाऊ आता.
अरे कार मध्ये जाऊ ये. साईनी गाडी आणली इकडे डायरेक्ट बस स्टँडचे तर.
तुझ्या गाडीत कोण कोण
मित्रांनो, कर्नाला स्पोर्टला आलोय. कर्नाला स्पोर्टला काहीतरी फंक्शन आहे, तर आपली गाडी आणि चार पाच जणांना घेतली उचलून. चला मग आता आपण अ, कर्नाला स्पोर्टला जाऊया. ज्यांना घेणार होतो पण ती बोलतात पनवेलला चालू आहे आईस्क्रीम खायला, तर बोललं जाऊ द्या, मग ती गेली. तर आपण जाऊया फेस्टिवलला. बघा आतमध्ये दाखवतो कसा काय आहे. चला लास्टपर्यंत बघा, मजा येणार आहे. आता आता मेन खरी मजा येणार आहे. चला, पब्लिक सगळी बाहेर येतात, चाललंय काय? सगळी बाहेर येतात, चाललंय काय? ते काय सगळी बाहेर येतात, चाललंय काय? तर मित्रांनो, आम्ही इथं आतमध्ये आलो तर बोलतो टाईम गेला निघून.
तुझा भाऊ कोणाचा कंचन? तुझा भाऊ पळून गेला.
तर का I D card लागतो, तर I D card बोलतो तर शाळेतून आणायचा. शाळेतून कसा काय जमल? हे बघा, आकाश पाळण्यात बसणार होतो, जाऊ इच्छा गेली. आता आम्ही दुसरीकडे जाऊ. आता आपण नाही तर बसायचा काय नाही बोलता. चार तास थोडा टाईम, उद्या बघू आता टायमावर जर आलो तर तर आपण येऊया. काय
एका दिवसाचा आहे.
एकादशी म्हणजे काय उपवास असतो तुझा?
एका दिवशी नाही, एका दिवसाचा बोललो.
<laughs> असं आहे का? ओके ओके, चालेल. मग मित्रांनो जातो आता आम्ही पण. आम्ही मजा करून आलो. कुठे कुठे गेलतो?
तर आपण होडी दोस्त होता, अजून काय होतं?
ये ती होडीत बसलेलो, <laughs> आकाश पाळण्यात बसलेलो.
पायलन बिलन सगळे छोटे मोठे केले.
अरे एवढी मोठी गाडी चालवत होतो.
आता सेटवरून आलो आताशी.
आताच येतो. हा सही आहे. बघा आमचा इकडनं आलो जाऊन आमचा
आता चाललो आम्ही अलिबागला.
अलिबागला,
झाला.
आता अलिबागला.
अलिबागला, अलिबाग बीच.
हं, आता अलिबाग बीचवर जायचा झाला लगेच इथल्या इथं अलिबाग.
खूप खूप खूप.
चला, जाळं जाळं उराकलं, सगळं उराकलं.
जायला पण काय हे चल पॅराशूट, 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 पॅराशूट घेऊन
तो काय उठलाय
कुठं आहे? ये घे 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 घे.
चल चल घेऊन पोहलो चल.
<laughs> उसको लेके जा, तेरे पास लेके जा. फुकट घेऊन जा, फुकट. किडनी काढलीस तरी चालेल. हा ने ने त्याला उचलून ने.
लगाए हाथ दे दो, सौ रुपये दे दो, जल्दी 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 सौ रुपये दे दो.
<laughs>
हाथ लगाए क्या रखा है कब से? दो सौ रुपये लगा भी.
दुसरं रुपयाला का?
हात लावायचे शंभर रुपये देत आहे.
चला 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 चला.
ट्रेनचा भोंगा माझा भाऊ.
उडवतो काय
हे पॅराशूट.
या. कडक र भारी दिसत.
हे तो यो क्रिश का गाना सुनेगा, त्याचा भाऊ आहे वाटतं.
हे क्रिस का गाना,
हा तू तू बोल, तू बोल क्रिश का गाणे
क्रिश का गाना सुनेगा? बोल एकदा
क्रिस का
बोल, बोल क्रिश का गाणे.
बोल.
सुनेगा गाना?
पबजी का गाना सुनेगा?
नहीं नहीं, क्रिश का चाहिए हमको, पबजी का नहीं चाहिए.
हाँ, पबजी का सुना, चल पबजी का गाना सुना.
पबजी का सुनो.
ये एस आर के गाना, एस आर के, एस आर के शाहरुख खान का गाना सुना. शाहरुख
खेलेगा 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 फ्री फायर <laughs> PUBG.
खेलेंगा पबजी पे.
PUBG, PUBG ban हो गया, पबजी फायर.
PUBG फायर चाहिए.
अरे उसको पकड़, उसको पकड़, चिल्लर बोलते.
तेरे इधर चल.
बच्चा किडनैपिंग है.
राम्याचा भाऊ, राम्याचा भाऊ.
यार नको टाकू बघा. चल गाडी में चल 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 चल.
घरी कशाला घेऊन जातो त्याला?
याला गाडीन टाकू चल.
त्याला घरी कशाला घेऊन जातो? राहू दे ना,
याला गाडीन टाकू चल. गाडीन टाकू चल, त्याला गाडीन टाकू.
जा ये जा.
पाय पकड चल चल, इसको पकड़ना, इसके बाद पैसा बहुत है.
तर मित्रांनो येऊन काय भेटला नाही, तर वडा लेकला जायचा, फोटोशूट करायचा आणि आईस्क्रीम खायची ना घरी जायचा, बस. लांबून बघितला बस झाला. येऊ बघू आता, जर आपला वाटला तर येऊया. आपली गाडी ना आपण चला. भांडणं भाई, भांडणं बघा, प पुढं बसायची भांडणं बघा, भांडणं बघा, भांडणं बघा. तू भांडणं काढ, तू तू भांडणं कर.
गिरीश का गाणं
किरीश काढतो तर तुझा. चल आता किरीश काढतो.
हे चला वाडा लेकला जाऊ.
ए कुमच्या शिमचिम माझ्या काय ही बाई चिमचिम.
खोल र
<laughs> यांची भांडणं होतात पुढे बसायची.
उघड, आम्ही समजदारी घेतली आता. तू घे. आम्ही अरे
मित्रांनो, काय नाही तर आम्ही आलो डायरेक्ट नॅचरलला. नॅचरलला आलोय बघा, गाडी आली, गाडी लावली आता नॅचरल आलो रे. खाय प्यायला घेऊन ना तिथनं आपण आता डायरेक्ट घरी जाऊ ना, डायरेक्ट झोपू काय.
छोटा बच्चा है.
चल चल पटकन चला आता चले. बघा तीन आपल्या हे घेतलं आणि दोन चॉकलेट. चला मग आता जेवून बिवून झाल्याच्या नंतर आम्ही नॅचरलला येत आहोत. रोजचा झाला आहे. आता मित्रांसोबत आलो आहे तर घेऊया ना जाऊया. चला खाऊन या ना डायरेक्ट घरी. हावरा बघा झाली, खाऊन पिऊन पूर्ण बाहेर बिर आलो, फिरून फिरून झाला. आईस्क्रीम खाताना बघ एकाने दोन चॉकलेट घेतलं ना, आम्ही सीताफळ घेतलाय. हां सीताफळ आमचा रोजचा आहे. नॅचरलला आलो का सीताफळ. हा खाऊन पिऊन घेतो आणि मग आपण जाऊया. आम्ही सुखरूप घरपोच झालेलो आहे. वाजले बारा, बारा एक झाले म्हणजे असे. चला आता सुखरूप आलो, गाडी आपण लावूया घराजवळ. चला भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला मग टाटा बाय बाय. आपण मी एवढाच ब्लॉग होता. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुढचे काहीतरी ब्लॉग येत राहतील. आपण कुठे गेलो बाहेर तर आपण ब्लॉग शूट करूया. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय. तर आता तो झोपाला, आता आलो आहे दमून, आलो घरी पोचलो आहे आरामात सुखरूप, मस्त जाऊन फिरून बिरून आलो. चला आता ठेवतो आता, बाय बाय. नाही भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.